हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज भाजीला काय करते मी तुम्हाला दाखवते. आज वाटल्या डाळीचा झुणका करणार आहे जरा वेगळ्या पद्धतीने. ही चण्याची डाळ आहे बघा, भिजत घालते मी, एक वाटीभर घेतली. ही चांगली दोन तीन तास तरी भिजायला पाहिजे. ही डाळ भिजत घालते मी आणि मग दाखवते तुम्हाला. भिजू देते जरा चांगली, दुपारसाठी पाहिजे मला. हे बघा, ही डाळ मी सकाळी भिजत घातली होती. भिजून बघा किती झाली, मस्त फुलली एकदम छान. चार एक तास तरी झाले असतील भिजले, भिजायला घातलेली डाळ मी. तर आज मी याचा झुणका करणार आहे. पण झुणका म्हणजे बेसन नाही, आपण जसं बेसन करतो नेहमी पिठाचं बेसन वगैरे करून कंटाळा येतो. तर आज मी ह्या चण्याच्या वाटल्या डाळीचा सुका झुणका करणार आहे. दाखवते तुम्हाला मी यात काय काय घालणार आहे ते. आधी ही डाळ वाटून घेते मी. वाटून घेते डाळ. डाळ वाटून घेतली बघा. ह्या डाळीमध्ये आता मी थोडंसं लसूण चेचून घेतलं आहे, कुटलेली मिरची घालते. तुम्ही लसूण, मीठ, मिरची ह्या डाळीबरोबर जरी घातली तरी चालेल, पण मी वरनं घालणार आहे. वाटताना मीठ मिरची घातली तरी चालेल. हे बघा, हे कुटलेली मिरची घालते. जिरं, हळद सगळं ह्यात घालायचं. एकीकडे मी पाणी ठेवलं आहे तापायला. जिरं घालते बघा ह्यात. मीठ घातलं आहे मी ह्या मिरचीमध्येच. तर हे चांगलं मिक्स करून घेते, एकत्र करून घेते हे. चांगलं मिक्स करून घेतलं हे. हे आपली चाळणी आहे ना, आपण जे गहू चाळतो ती, किंवा आपण कोणत्या वड्या वगैरे उकडतो ती चाळणी आहे बघा. तिला थोडंसं तेल लावते मी. आणि हे जी डाळ वाटली आहे ती उकडायला ठेवते मी. इकडं पाणी उकळलंय बघा, तर ही चाळण ह्याच्यावर ठेवते. आपण जशा वड्या वगैरे बाकीच्या कधी उकडतो तसं हे उकडायला ठेवले.
चांगलं आहे, दहा पंधरा मिनटं छान वाफवू द्यायचं, जशा आपण वड्या वाफवतो तसं. नंतर दाखवते तुम्हाला. उघडून बघते. हे बघा, हे असं शिजलं आहे. आता हे चांगलं गार होऊ द्यायचं, पूर्ण गार होऊ देते. हे बघा, हे असं आता चांगलं गार होऊ दिलं. आता त्याचा तो बटर पेपर काढते मी. गार होऊ द्यावं लागतं. आता हे कुस्करून घेते मी. हे बघा, असं कुस्करून घ्यायचं. ह्यात सगळं लसूण, तिखट, मीठ सगळं घातलेलं आहे. कोथिंबीर घेतली बघा, कांदा चिरून घेतलाय. आता याला फोडणी घालू आपण. बऱ्यापैकी तेल घालायचं. मोहरी घातली, जिरं घातलं, कढीपत्ता, कांदा घातला. कांदा जरा परतू द्यायचा, पण जास्त लाल नाही होऊ द्यायचा. कोथिंबीर घातली. आता ते कुस्करलेलं बेसन त्यात घालायचं आणि छान परतायचं, जसं आपण पोहे किंवा सुकी भाजी कोणती पण परततो तसं. छान लागतं बघा असं, अगदी चवदार लागतं. यात मीठ, मिरची, लसूण सगळं घातलेलं आहे. तुमच्याकडे करतात का असं सांगा. डाळीच्या पिठाचं तर बेसन करतोच आपण. कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.